मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा दहावा सामना गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया हा सामना गुजरातच्या ग्राउंड गुजरात अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तेथील ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली ग्राउंड आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया हेड टू हेड रेकॉर्ड. दोन्ही टीमामध्ये तीन सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये गुजरात टायटन्सने दोन सामने आणि सनरायझर्स हैदराबादने एक सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, सनरायझर्स हैदराबादकडून वृद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर साई सुदर्शन, चार नंबरला विजय शंकर, पाच नंबरला डेव्हिड मिलर, सहा नंबरला ओमरजाई, सात नंबरला राहुल तेवातिया, आठ नंबरला रशीद खान, नऊ नंबरला उमेश यादव, दहा नंबरला स्पेन्सर जॉन्सन, अकरा नंबरला साई किशोर आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मोहित शर्मा येईल. सनरायझर्स हैदराबादकडून मयंक अग्रवाल आणि ट्रॅव्हिस हेड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अभिषेक शर्मा, चार नंबरला ए मार्क्रम, पाच नंबरला हेनरी क्लासेन, सहा नंबरला अब्दुल समद, सात नंबरला शबाज अहमद, आठ नंबरला पॅट कमिन्स, नऊ नंबरला भुवनेश्वर कुमार, दहा नंबरला मयंक मार्कंडे, अकरा नंबरला जयदेव उनदकत आणि उमरान मलिक इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येईल हैदराबादकडून. तर मित्रांनो, कोणत्या टीमची टॉप ऑर्डर स्ट्रॉंग आहे? तर हैदराबादकडून वृद्धिमान साहा, शुभमन गिल, साई सुदर्शन, विजय शंकर, डेव्हिड मिलर हे टॉप ऑर्डरचे बॅट्समन असणार आहेत. तर हैदराबादकडून मयंक अग्रवाल, ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा, ए मार्क्रम, हेनरी क्लासेन हे टॉप ऑर्डर बॅट्समन असणार आहेत. मित्रांनो, दोन्ही टीमची टॉप ऑर्डर स्ट्रॉंग आहे. तर मित्रांनो, स्पिन बॉलर कोणत्या टीमचे स्ट्रॉंग आहेत? गुजरातकडून स्पिन बॉलर साई किशोर, रशीद खान, तेवातिया हे स्पिन बॉलर असणार आहेत. तर हैदराबादकडून मयंक मार्कंडे, शबाज अहमद हे स्पिन बॉलर असणार आहेत, एडन मार्क्रम. तर मित्रांनो, स्पिन बॉलर थोडे गुजरात टायटनचे स्ट्रॉंग आहेत, तेथे अनुभवी स्पिनर आहेत. तर फास्ट बॉलर कोणत्या टीमचे स्ट्रॉंग आहेत? हैदरा गुजरातकडून fast bowling Mohit Sharma, Spencer Johnson, Umesh Yadav हे उमरजाई हे फास्ट बॉलर असणार आहेत. तर हैदराबादकडून उमरान मलिक, जयदेव उनदकट, भुवनेश्वर कुमार, पॅट कमिन्स हे फास्ट बॉलर असणार आहेत. तर फास्ट बॉलर थोडे हे सनरायझर्स हैदराबादचे स्ट्रॉंग आहेत. तर मित्रांनो, मला वाटते या मॅचमध्ये sunrisers Hyderabad विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. जय.